समजा तुमच्या भावकीत, तुमच्या घरात, गावात एखादा समजा लय पोरगं हुशार आहे, तर त्यासल्या पोरांना हुडकून काढलं आमदारांनी, त्याला सांगितलं अरे तू पीएच डी कर, तू त्या मुंबईच्या व्हीजेटीआय मध्ये ऍडमिशन घे, तू I I टीला ऍडमिशन घे, तू सीओईपी पुण्याला घे, असलं कधी मार्गदर्शन केलं का?
नाही. नाही दिलं, नाही केलं.
नाही केलं, काय मेळावे समजा शिक शैक्षणिक मार्गदर्शन केलं असेल, बारावी शिक्षण झालेल्या पोरांना मार्गदर्शन असं आमदारांनी कधी केलं का?
नाही. नाही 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 केलं.
नाही. ते भाषणातच बोलले काहीतरी, ते कुत्रा आणि त्याच्या मागे कुत्री असलं पाहिजे, आमदाराला शोभतं का मला सांगा?
नाही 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 आहे काय वाटणार नाही आहे नसावा.
महिला नाही ऐकू तरी वाटेल का? म्हणजे मलाच बोलू वाटत नाही. हा, म्हणजे आमदार असा असावा का?
फुकटचं काय, पोरं शाळा शिकलेली पंधरा पंधरा शाळा शिकलेली मुलं घरी येते, त्यांना नोकरी लावा ना. दीड हजार रुपये देऊन काय तुम्ही करताय?
अच्छा, हे आमदारांनी वगैरे काय नोकरीसाठी काय केलं नाही पोरांच्या?
काय करताय? नाही केलं ना. काय आता नोकरीला ब तुम्ही घरी या की मुलांच्या घरी, गरिबांच्या घरी बघता का वाकून?
आमदार कोण आहे माहिती आहे का तुमचं?
नाही. आमच्या शेजारी केनल गेलंय, अजून पाणी नाही आलं केनलला.
म्हणजे मोकळाच घेणार आहे दाखवायसाठी नुसता.
मग मोकळाच केनल आहे नुसता दाखवायसाठी. हाय ना, गेलंय की फारिस्ट म्हणून आहे तिथं कॅनल केलंय की पाणी नाही.
त्या आमदारांचं नावच नाही, पण आमदार कधी गावात येत असतील की?
नाही ना, आलेच नाही ना.
कधीच नाही आले.
नाही कुठले आले तो आमदार जास्त आमच्या इकडे घरी येणार की बाहेरची बाहेर मीटिंग करताना तसं घरी गरीबाच्या घरी तुम्ही पाय लावून जाता का?
बर,
मग मत मिळायसाठीच की आता दीड हजार रुपये दिले ते मत मिळायसाठीच केले.
अच्छा,
तुम्ही काय तर करा ना. आता तुम्ही सातशे रुपये पाचशे रुपयाचा बाटला तुम्ही आज हजार रुपये देताय म्हणजे नऊशे रुपये देताय म्हणजे काय परवडतंय का सांगा बरं?
हो, हे मिरच्या कशा आहेत?
मिरची दहा रुपये पावशेर,
बर, काकडे?
काकडी दहा रुपये.
बर, परवडतंय का?
नाही परवडत, दरच नाही ना.
का हो? पण आता कशाला इतकं तुम्ही काम करता? लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये यायला झाले, मग काम करायचीच गरज नाही, घरीच आपलं बसायचं.
दीड हजार रुपये ते एक दिवसात पुरत नाहीत.
हे पुरत नाही तुम्ही.
हो मग
अच्छा, काय काय अशा गरजा असतात?
गरजा मस्त घरात आहे त्या. गॅस बाटला वाढलाय हजार रुपये, पंधरा दीड हजार असं पैसे वाढतात.
बर, मग आता तुम्ही म्हणताय एका बाजूला दीड हजार रुपये आलेत, दुसऱ्या बाजूला म्हणताय ते सिलेंडर वाढलं, बाकीच्या वस्तू वाढल्या, मग सरकार चांगलं आहे का वाईट?
डाळी डाळी वाढल्या त्या, धान्य वाढले.
बरं, हा सांगा. बर,
इकडं धान्य हे गॅस बाटला वाढला तर इकडं काय तुम्हाला पैसे दीड हजार रुपये पुरतात का सांगा बरं? नाही पुरणार ना.
पण तेवढं फुकटचं मिळतंय म्हणून आपलं.
अहो फुकटचं काय आहे?
हं?
फुकटचं काय, पोरं शाळा शिकलेली पंधरा पंधरा शाळा शिकलेली मुलं घरी येते, त्यांना नोकरी लावा ना. दीड हजार रुपये देऊन काय तुम्ही करताय?
अच्छा, हे तुम्ही लाख मोलाचं बोलला, जे शिकलेले पोर आहेत ते.
मग मुलं शिकलेली होती, आज आमची मुलं गरीब आहेत, त्या मुलांना नोकरी नाही ती, त्या मुलांना नोकरी लावा ना तुम्ही.
बर, ते पोर त्या राजकीय नेत्यांकडे काम करतात की काय करते म्हणून?
काय कुठं कुठं कुठल्या मुलांना लावले? आमची अशीच मुलं शिकलेली गरीबाची मुलं अशीच बसून आहेत.
म्हणजे आमदारांनी वगैरे काय नोकरीसाठी काय केलं नाही पोरांच्या?
काय करतात? नाही केलं ना. काय आता नोकरीला ब तुम्ही घरी या की मुलांच्या घरी, गरिबांच्या घरी बघता का वाकून?
आमदार कोण आहे माहिती आहे का तुमचं?
नाही.
अहो आमदार माहित नाही तुम्हाला?
हो
कोण आहे?
आम्ही एवढं नाही.
बर, नाही जाऊ दे बरं, ते काय महत्वाचं नाही.
आम्ही शेतकरी आहे, आम्ही एवढंच.
कुठलं गाव?
नडवळ.
अच्छा, नडवळच्या आहात तुम्ही. कॅनलचं पाणी आलं असेल?
नाही अजून केनलचं पाणी. आम्हाला आमच्या शेजारी केनल गेलंय, अजून पाणी नाही आलं केनलला.
म्हणजे मोकळाच कॅनल आहे व्हय?
मग मोकळाच केनल आहे नुसता दाखवायसाठी.
दाखवायसाठी नुसता.
हाय ना, गेलंय की फारिस्ट म्हणून आहे तिथं कॅनल केलंय की पाणी नाही.
म्हणजे तेच की, म्हणजे मोकळा कॅनल आहे, म्हणजे पाणी नाही त्यातनं जात.
हो, मोकळा कॅनल, पाणी नाही.
म्हणजे मत म्हणजे मत मिळवण्यासाठी केलंय काय फक्त?
मग मत मिळायसाठीच की आता दीड हजार रुपये दिले ते मत मिळायसाठीच केले.
अच्छा,
तुम्ही काय तर करा ना. आता तुम्ही सातशे रुपये पाचशे रुपयाचा बाटला तुम्ही आज हजार रुपये देताय म्हणजे नऊशे रुपये देताय म्हणजे काय परवडतंय का सांगा बरं?
हो,
नाही परवडत आहे का नाही?
बरोबर बरोबर.
मग मला हे म्हणायचं आहे, तुम्ही दीड हजार देते तिथं पोरांना नोकऱ्या लावा, आम्ही लगेच आम्ही मत न सगळ्यांना मत देणार मत.
आता तुम्ही म्हणताय आमदारांचं नावच नाही, पण आमदार कधी गावात येत असतील की?
नाही ना, आलेच नाही ना.
कधीच नाही आले.
नाही कुठले आले तर आमदार जास्त आमच्या इकडे घरी येणार की बाहेरची बाहेर मीटिंग करताना तसं घरी गरीबाच्या घरी तुम्ही पाय लावून जाता का एवढं मला सांगा.
बर, म्हणजे आमदार येतात पण बाहेरच्या बाहेर,
बाहेरची बाहेर मीटिंग बिटिंग करून जातात का?
म्हणजे गावातल्या टाक्यांना
हा हा बरोबर आहे तुम्ही बोलताय ते.
कोणाला भेटतात?
हा हटक्यांना मी बोलते की खरं आहे ते बोलते,
हा, तुमच्यापर्यंत काही येत नाहीत.
येत नाही ते आमच्या.
एखाद्या महिलांची मिटिंग घेतली असेल असं कधी झालं का?
महिलांची मी बचत गट चालवते महिला.
तुम्ही चालवता?
हो
अरे वा वा वा, अच्छा, म्हणजे सामाजिक क्षेत्रात आहात तुम्ही.
हो, मी आहे महिलांची कामं करून देते असं गरिबांना यांना.
बर बर.
तर पुढं काय महिलांना काय भेटत नाही. आता मिसनी म्हणलं एखाद्याच्या महिलांना मी मिसनी मंजूर करून देते, काय असं गरिबांना आपलं पंचायत समिती आपलं देते करून आपलं असं.
मग आता हे बचत गट चालवणाऱ्या तुमच्यासारख्या महिलांना जर बळ दिलं, तर त्यांना मार्गदर्शन केलं, काही सरकारी योजना आणल्या तर तुम्हाला नक्की फायदा होईल.
हा हो होणार की.
मग त्यासाठी आमदारांनी बचत गट चालवणाऱ्या महिलांसाठी काय केलंय का?
काय तर फायदा का
पण केलंय का आतापर्यंत?
आ, तसं नाही अजून काय फायदा केला नाही अजून.
म्हणजे तुम्हाला तरी माहित नाही, आमदार तरी माहित आहेत का कोण आहेत?
आमदार आहेत.
कोण नाव घ्या ना, त्याला काय लाजायचंय.
एवढं नाव नाही माहित ना.
बरं, नाव नाही घ्यायचं, बरं जाऊ द्या, बरं आमदाराचं नावच नाही घ्यायचं तुम्हाला. तर साडी घेतली होय तुम्ही?
नाही आम्ही नाही, आम्ही घरी शेतकरी, आम्ही आलो तो राहणार.
साडी आणायला गेला होता का नाही? नाही नाही, आमदारांनी साड्या वाटल्या होत्या ती.
हो ते वाटलं की साड्या वा पाचशे तीनशे चारशेच्या साड्या आहेत की मी म्हणत नाही की भावा भावा बहिणीसाठी दिले ते मान्य करतो की बन बहिणीसाठी I R करतात, भाव बीज करतात ते मान्य करते की. तर तुम्ही आता बद्दल भाव म्हणताय बहीण म्हणताय तर तुम्ही नोकरी लावा ना मुलांना.
मी आता तुम्हाला एक प्रश्न विचारतो, म्हणजे तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात. त्या आमदारांनी ना त्या महिलांच्या बाबतीत लय उलट सुलट काहीतरी बोललं जातं त्यांच्याविषयी, काय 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 लय घाण बोलण्यासारखं नाही. तर हे कसं वाटतंय, असं आमदाराला असला आमदार असावा का?
बोलू द्या नाही, उलट सुलट नाही बोलाय. आज तुम्ही बहिणीसारखं नातं देताय, त्या बहिणीचं काय तर करा ना भविष्यात. भविष्यात नाव निघावं, त्या आमदारांनी केलंय भविष्यात बहिणीसाठी नाव निघावं, तिथं पळतच बहिणी जाणार.
ते भाषणातच बोलले काहीतरी, ते कुत्रा आणि त्याच्या मागं कुत्री असलं पाहिजे, आमदाराला शोभतं का मला सांगा?
नाही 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 ऐकाय वाटणार नाही ऐक नसावं.
महिला नाही ऐकू तरी वाटेल का? म्हणजे मलाच बोलू वाटत नाही हा, म्हणजे आमदार असा असावा का?
आता ते जाऊ द्या, मला सांगा तुम्ही मुलांचा मगाशी विषय काढला, नोकऱ्या द्या.
हो, काढले की नोकरीसाठी पाहिजे. मुलं आज माती उचलतात.
आता हा
आज माझी मुलं तुम्हाला सांगते पंधरावी बारावी झालेली मुलं माझ्या घरी आहेत. आज त्या मुलांना नोकरी नाही.
बर
बोला तुम्ही, माती उचलतात माझी मुलं.
बर
आज सगळी आमच्या जातीतली मुलं कामधंदा माती उचलतात. शाळा शिकून काय, मातंग समाज आहे आमचा.
कुठल्या समाजात? बर, अच्छा, म्हणजे हे आपला जो बहुजन वर्ग आहे, दलित वर्ग आहे, यांच्यासाठी काय केलं दिसत नाही.
नाही नाही केलं. मुली मुलांसाठी मी बोलते, दुसरं आम्हाला गरिबांनी जरा पुढं काहीतरी सरकावं, मला मान्य. आज तुम्ही नोकरी देताय, पहिला पुढच्या जामत
पण शिक्षणासाठी तरी काय करतात का? म्हणजे आता समजा मुलांना एखादा पोरगा समजा तुमच्या भावकीत, तुमच्या घरात, गावात एखादा समजा लय पोरगा हुशार आहे, तर त्यासल्या पोरांना हुडकून काढला आमदारांनी, त्याला सांगितलं अरे तू पीएच डी कर, तू त्या मुंबईच्या व्हीजेटीआय मध्ये ऍडमिशन घे, तू I I टीला ऍडमिशन घे, तू सीओईपी पुण्याला घे, असलं कधी मार्गदर्शन केलं का?
नाही नाही दिलं, नाही केलं, नाही
नाही केलं. काय मिळावे समजा शिक शैक्षणिक मार्गदर्शन केलं असेल, बारावी शिक्षण झालेल्या पोरांना मार्गदर्शन असं आमदारांनी कधी केलं का?
नाही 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 केलं नाही.
नाही.
आमच्या तर नाही. मोठी लोकांच्या मुलांना आज नोकरीवाला आहे, आज नोकरीवाला त्याच्या मुलाला त्यालाच नोकरी लागते.
हो
आज दुसऱ्या मुलांना का लागत नाही नोकरी गरीबाच्या?
बरोबर,
मग ते मुलगा लाग आज त्याचे वडील नोकरीवाला आहे, आज मुलगा लागलं, ते मोठे झाले, गरीब आहे का मुलगा? नाही. मला हेच बोलणं आहे. गरीब मुलं आणि हे शेतकरी हे फास लावून घेतात, हे कर त्यांचं काही नाही बघा, मरतात हे मुलं सगळे.
हा
काय नोकरी लागली तर दारू पिणार, तुम्हाला सांगते कुठं टगरी म्हणजे टगी घरी करणार, चोरी करणार, हुंडगेपणा करणार, त्यांना काय असं वळण नाही.
टकेगिरी, हा हा उंडगेपणा,
म्हणजे असं मी म्हणायचं आहे मुलांना नोकरी आणि मग शेतकऱ्यांना चांगलं भेटावं पैसा पाणी, म्हणजे असं हे.
हो
मग हे शेतकरी आणि मुलं शाळेत शिकून पण मरतात.
हो हो धन्यवाद.
काय चुकतंय सांगा बरं.
नाही नाही बरोबर, तुम्ही फार चांगलं सांगितलं, तुम्ही शेतीविषयक सांगितलं, तुम्ही Ladki Bahin सांगितलं, तुम्ही बचत गट चालवता आणि बचत गट चालवणाऱ्या महिला ह्या समाजामध्ये वावरत असतात, समाजातलं दुःख, तिथल्या अडचणी सगळं त्यांना माहीत असतंय. अशा महिलांपाशी, अशा महिलांजवळ सुद्धा आमदार किंवा त्या आमदारांचं कामच पोचलं नाही. गेल्या पंधरा वर्षातलं हे कार्य कर्तृत्व ताईंनी सांगितलं, आमदारांचं नाव न घेता. धन्यवाद.